श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अतिशय खास आणि गुपित उपाय सांगणार आहे, जो विशेषतः विवाहित महिलांसाठी आहे. कारण पती हा केवळ कुटुंबाचा आधार नाही, तर संपूर्ण घराचा कणा असतो. पतीची प्रगती म्हणजे पतीचे समाधान, मुलांचे सुरक्षित भविष्य आणि घरात आनंद व भरभराट. पण कधीकधी आपण कितीही कष्ट केले, कितीही प्रयत्न केले तरी प्रगती थोडी अटळ घडते. पैशाची तंगी येते, कामात अडथळे येतात. अशा वेळी मनात एकच प्रश्न येतो, हे सगळं कधी बदलेल? आज मी तुम्हाला 7 पैकी एक खास उपाय सांगणार आहे, जो तुम्ही नक्की केलात तर तुमच्या पतीच्या जीवनात सोन्याचे दिवस येतील. हा उपाय अतिशय सोपा आहे, पण त्याचा परिणाम खोलवर आणि दीर्घकाळ टिकणार आहे. आपण नेहमी ऐकतो, बायकोने मनापासून पतीसाठी प्रार्थना केली तर ती नक्की फळाला येते. कारण पतीचे मन हे प्रेम, काळजी आणि समर्पणाने भरलेले असते. त्या भावनेला देव कधीच नकार देत नाही. आणि हा उपाय करताना जी ऊर्जा तयार होते ती पतीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवते. यामुळे केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक आणि सामाजिक उन्नतीही होते. या उपायासाठी शुक्रवार हा दिवस निवडावा. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे. लक्ष्मी देवी ही धन, समृद्धी, सौभाग्य आणि सुखाची अधिष्ठात्री मानली जाते. जेथे लक्ष्मीची कृपा असते तिथे दारिद्र्य, दुःख आणि संकट टिकत नाही. म्हणून जर पतीच्या जीवनात भरभराट आणायची असेल तर शुक्रवारची पूजा ही सर्वात प्रभावी ठरते. उपाय करण्याची पद्धत अशी: सकाळी लवकर उठून स्नान करावे. शरीर आणि मन शुद्ध ठेवण्यासाठी अंघोळीनंतर थोडा वेळ शांत बसा. पांढरा किंवा पिवळा रंगाचा साडीचा पोशाख परिधान करावा, कारण हे रंग लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. केस नीट बांधा आणि शक्य असल्यास सुवासिक फुलांचा गजरा लावा. त्यानंतर घरातील पूजाघर स्वच्छ करून देवी लक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती समोर ठेवा. एका पातेल्यात स्वच्छ पाणी भरा आणि त्यात गंगाजलाचे काही थेंब टाका. आता या पाण्यात एक छोटासा सोन्याचा किंवा चांदीचा दागिना ठेवा, जसे अंगठी, लॉकेट किंवा नाणी. लक्षात ठेवा, हा दागिना शुद्ध असावा. आता देवीसमोर तुपाचा दिवा लावा, पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा आणि थोडा हळद कुंकू लावा. यानंतर तुम्ही लक्ष्मी मंत्राचा 108 वेळा जप करावा. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा जप करताना डोळे मिटा, मनात पतीचे नाव घ्या आणि त्याच्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि यश भरभरून येत आहे अशी कल्पना करा. तुम्ही जणू त्याला नव्या गाडीने जाताना, चांगल्या घरात राहताना, समाजात मान मिळवत असताना पाहत आहात, अशी सकारात्मक प्रतिमा मनात उभी करा. जप संपल्यावर त्या पाण्यातील दागिना बाहेर काढा आणि तो तुमच्या पतीला भेट द्या किंवा त्या कपड्याच्या कपाटात ठेवा, कारण त्या वस्तूमध्ये आता देवी लक्ष्मीची कृपा वास करते. हे पाणी मात्र घराच्या मुख्य दरवाजासमोर किंवा तुळशीच्या कुंडीत ओतून टाका. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात.
हा उपाय महिन्यातील पहिल्या शुक्रवारी केला तर अधिक परिणामकारक ठरतो. 7 पैकी हा एक उपाय सुद्धा इतका शक्तिशाली आहे की केवळ यानेही पतीच्या जीवनात आमूलाग्र बदल होऊ शकतो. यामागील तत्व अगदी सोपे आहे. जेव्हा तुम्ही श्रद्धा, मंत्रजप, पवित्र जल आणि पवित्र धातू यांचा संयोग करता तेव्हा ती एक प्रचंड आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करते. ही ऊर्जा थेट तुमच्या प्रार्थनेला देवापर्यंत पोहोचवते. आणि लक्षात ठेवा, पतीच्या यशात पत्नीचा सहभाग असला तर या यशाचा आनंद दुप्पट होतो. मी तुम्हाला इथे एक खरी गोष्ट सांगतो. माझ्या परिचयात एक गृहिणी होती. तिचा पती छोट्या व्यवसायात होता, पण कामात फार प्रगती नव्हती. ती नेहमी चिंतेत असायची. एके दिवशी तिने हा उपाय माझ्याकडून ऐकला आणि श्रद्धेने सुरुवात केली. पहिल्याच महिन्यात तिच्या पतीला एक मोठा ऑर्डर मिळाला. नंतर काही महिन्यात त्याचा व्यवसाय इतका वाढला की त्यांनी नवं घर घेतलं, गाडी घेतली आणि आज त्याच्या जीवन खरंच सोन्यासारखं झळकतंय. ती नेहमी सांगते, हा उपाय म्हणजे माझ्या घराचा टर्निंग पॉईंट होता. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. हा उपाय फक्त औपचारिकतेसाठी करू नका. केवळ दागिना ठेवला, पाणी अर्पण केलं, मंत्र म्हटला आणि झालं असं नको. तुमचं मन त्यात पूर्ण असलं पाहिजे, कारण मनापासून केलेली प्रार्थना आणि नुसत्या औपचारिकतेने खूप फरक असतो. तुमच्या विचारांमध्ये पतीच्या प्रगतीचं स्वप्न स्पष्ट दिसलं पाहिजे. हा उपाय केल्याने फक्त पैशाचं ओघ वाढत नाही, तर पती आरोग्यालाही फायदा होतो. देवी लक्ष्मी जिथे वास करते तिथे शांती, आरोग्य आणि सौभाग्य नांदतं. पतीला कामात नवे संधी मिळतात, त्यांच्या बोलण्याला लोक मान देतात आणि त्यांच्या निर्णयांना यश मिळतं. अशा वेळी त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि तो घराकडे अधिक प्रेमाने पाहतो. महिलांनो, लक्षात ठेवा, पती हा घराचा राजा आहे, पण त्या राजाला खऱ्या अर्थाने यशस्वी करण्याचं सामर्थ्य केवळ पत्नीकडेच असतं. तुमच्या श्रद्धा, प्रेम आणि आशीर्वादाने तो कितीही उंच भरारी घेऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला तुमच्या पतीच्या आयुष्यात भरभराट हवी असेल तर हा उपाय नक्की करा. देवी लक्ष्मीची कृपा कायम राहो, तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदो आणि तुमच्या पतीच्या जीवनात सोन्याचे दिवस येवोत, हीच माझी प्रार्थना. जर आजचा हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ मिळेल. आणि अशाच आणखी उपयुक्त, प्रभावी आणि भक्तिभावाने भरलेल्या उपायासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. श्री स्वामी समर्थ.